नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मृद व जलसंधारण विभाग या विभागाची री एक्झाम केव्हा होईल आणि विद्यार्थ्यांचे काही डाऊट्स आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मृद व जलसंधारण विभाग WCD re-exam केव्हा होईल? आचारसंहितेमध्ये इलेक्शन होईपर्यंत तुमची एक्झाम होणार नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहिता झाल्यानंतर म्हणजे जून महिन्यानंतर री एक्झाम होण्याकरिता तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. जशी एकी तुम्ही परीक्षा रद्द करण्यामध्ये दाखवलेली आहे, तशीच एकी आता तुम्हाला परीक्षा होण्यामध्येही दाखवावी लागेल. तुम्हाला हे जे 2-3 महिने मिळालेले आहे त्यामध्ये चांगला अभ्यास करा. जे नवीन कॅन्डिडेट आहे त्यांना बघा अभ्यास करण्याची संधी मिळालेली आहे. जुलै ऑगस्टपर्यंत तुमची एक्झाम झालीच पाहिजे, नाहीतर वर्ष संपायला वेळ लागणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, इलेक्शन झाल्यानंतर री एक्झामसाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, जेणेकरून तुमचे पेपर जुलै नाहीतर ऑगस्टमध्ये घेतले जातील. तुम्हाला 2-3 महिने अभ्यास करण्याकरिता जास्तीचे मिळालेले आहे, एक संधी म्हणून तुम्ही अभ्यास चांगला करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.